विंचूर गटातील राजकीय समीकरणं बदलली असून उबाठा शिवसेनेचे माजी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर पवार यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ आणि माजी खासदार समीर भुजबळ यांच्या उपस्थितीत येवला या ठिकाणी संपर्क कार्यालयात हा पक्षप्रवेश सोहळा उत्साहात पार पडला. विकासाच्या मुद्द्यावर पवारांची साथ गेल्या अनेक वर्षांपासून विंचूर परिसरामध्ये कार्यरत असलेले ज्ञानेश्वर पवार यांनी उबाठा शिवसेनेला रामराम ठोकल्यानं राजकीय वर्तुळामध्ये मोठी चर्चा सुरू झाली. राष्ट्रवादी काँग्रेसची विकासाभिमुख भूमिका आणि मंत्री छगन भुजबळ यांनी मतदारसंघात केलेली विकास कामं यावर विश्वास ठेवून आपण हा निर्णय घेतलाय, असं पवार यांनी यावेळेस सांगितलं. पक्ष संघटना मजबूत करण्याचं भुजबळांचं आवाहन. नूतन सदस्यांचं स्वागत करताना मंत्री छगन भुजबळ म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांनी चालणारा आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांना न्याय देणारा पक्ष असून नव्यानं पक्षात आलेल्या कार्यकर्त्यांची पक्षाशी ध्येय धोरणं शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवून संघटन आणि बळकट अधिक बळकट करावं. या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा यावेळेस प्रवेश झाला असून ज्ञानेश्वर पवार यांच्यासोबतच विंचूर गटातील अनेक महत्त्वाच्या शिलेदारांनी राष्ट्रवादीचा झेंडा हाती घेतला. यात प्रामुख्यानं निलेश दरेकर, गटप्रमुख उबाठा शिवसेना, बापूसाहेब जाधव, विलास निकम, कुणाल सांगळे पदाधिकारी, राहुल कापसे, सुशील सोने, योगेश सूर्यवंशी, गोकुळ कांगणे, ईश्वर गायकवाड, लखन कांबळे, शेखर गरड, मंगेश रणधीर, संदीप खांदोडे, गणेश रणधीर, सागर साळुंके, सागर गरड यांसह अनेक कार्यकर्त्यांचा यामध्ये समावेश असून याप्रसंगी ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, पांडुरंग राऊत, विलास गोरे, सचिन दरेकर, किशोर जेवघाले, किशोर साळुंके, गोविंद हिरे, जयंत साळी, सोहेल मोमीन, मोहसिन शेख, अनिल विंचुरकर, इस्माईल मोमीन, अमजद पठाण यांच्यासह पक्षाचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. vedh news प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.